नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्टडी टाईम या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता नववी Kumar Bharati स्थूलवाचन हास्यचित्रातील मुलं याचं स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आपल्या प्रश्न उत्तरांना. प्रश्न पहिला आहे, खालील फरक लिहा. त्यामध्ये व्यंगचित्र आणि हास्यचित्र यामधील फरक पाहायचा आहे. आता प्रथम आपण पाहूया व्यंगचित्र. व्यंगचित्र म्हणजे हास्यचित्राचा पुढला टप्पा होय. आणि आता आपण हास्यचित्रमध्ये लिहिणार आहे पहिला फरक, सफाईदार रेषांनी काढलेलं गमतीदार चित्र म्हणजे हास्यचित्र होय. आता यामध्ये दुसरा फरक पाहूया. यामध्ये व्यंगचित्रमध्ये येईल, व्यंगचित्राचा उद्देश केवळ हसवणे एवढाच नाही तर त्यातून काही गमतीदार विचारही मांडलेला असतो. आणि हास्यचित्रामधील दुसरा फरक येईल तो हास्यचित्राचा उद्देश केवळ हसवणे एवढाच असतो. अशा प्रकारे हा फरक आपण लिहायचा आहे. हा होता आपला प्रश्न पहिला. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. याची वैशिष्ट्ये लिहायची आहे आपल्याला. व्यंगचित्र आणि त्यापुढे अशी आकृती दिलेली आहे, त्यासमोर आपण व्यंगचित्र आपल्याला हसवते पण त्याचा उद्देश केवळ हसवणे एवढाच नसतो, हे पहिलं वैशिष्ट्य. दुसरं, व्यंगचित्र म्हणजे हास्यचित्राचा पुढचा टप्पा होय. आणि तिसरं, व्यंगचित्रातून काही गमतीदार विचारही मांडलेला असतो. आणि चौथं वैशिष्ट्य आहे, व्यंगचित्र आपल्याला काहीतरी सांगू पाहत असतात. अशा प्रकारे ही वैशिष्ट्य लिहायची आहे. आता पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न तिसरा, व्यंगचित्र हे व्यक्तीचे गुणदोष मांडण्याचे प्रभावी अस्त्र आहे, हा विचार सोदाहरण स्पष्ट करा. उदाहरण देऊन हे स्पष्ट करायचे आणि त्याचं उत्तर लिहूया. व्यक्तीचे विसंगत वर्तन दाखविण्याचा प्रयत्न व्यंगचित्रातून केलेला असतो. उदाहरणार्थ डेव्हिड लँगडन या अमेरिकन व्यंगचित्रकाराच्या पहिल्या चित्रात एक चतुर मुलगा पैशाचा गल्ला फोडतो आहे. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव पाहून त्याच्या पराक्रमाची जाणीव आपल्याला होते, त्याच्यातील चातुर्याचा गुण आपल्याला दिसतो. याप्रमाणे हंगेरियन व्यंगचित्रकार रेबर यांच्या व्यंगचित्रात लहानपणी मुलगा मोठे व्हायोलिन वाजवत आहे, पण तोच मुलगा मोठा झाल्यावर लहान व्हायोलिन वाजवतो. म्हणजेच लहान मुलांना मोठ्या वस्तूंचं आकर्षण असतं आणि वाढत्या वयानुसार आपण जपलेला छंद अधिक खोल सूक्ष्म होत जातो. बाह्य आकाराचं आकर्षण कमी होत असतं, हे या व्यंगचित्रातून दिसते. अशा प्रकारे याचं उत्तर लिहायचं आहे. आता पाहूया प्रश्न चौथा. प्रस्तुत पाठातील व्यंगचित्रांपैकी तुम्हाला आवडलेल्या कोणत्याही एका व्यंगचित्राचे तुम्ही केलेले निरीक्षण बारक्या बारकाव्या स्व सह स्वतःच्या शब्दात लिहा. आणि आता याचं उत्तर पाहूया. पाठातील व्यंगचित्र चित्रांपैकी ज्येष्ठ व्यंगचित्रकार शी the Phadnis यांचे व्यंगचित्र मला फार आवडते. या चित्रात फ्रॉक घातलेली लहान मुलगी बाळाला दूध पाजावे तसे एका लहानग्या रोपट्याला पाणी घालते, तेही किती काळजीने दुधाच्या बाटलीने. दुधाच्या बाटलीतून लहानग्या रोपट्याला पाणी घालतानाचे तिच्या चेहऱ्यावरचे भाव मायाळूपणा दाखवतात. जसे आई मायेने बाळाचे पालनपोषण करते, तसेच रोपट्याला लहान बाळ समजून त्याचे पालनपोषण करणे हा संस्कार रुजवणारा विचार या चित्रातून दिसतो. अशा प्रकारे याचं उत्तर लिहायचं आहे. आता प्रश्न पुढचा पाहूया. त्याआधी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न पाचवा आहे, व्यंगचित्र रेखाटणे ही कला आत्मसात करण्यासाठी कोणत्या गुणांची आवश्यकता असते? आणि आता याचे विचार आपले आपले विचार लिहायचे आहेत. उत्तर पाहूया. व्यंगचित्रांचा उद्देश केवळ हसवणे एवढाच नाही, तर त्यातून काही गमतीदार विचारही मांडलेला असतो. तसेच व्यंगचित्र हे व्यक्तीचे गुण दोष मांडण्याचे प्रभावी माध्यम असते. व्यंगचित्रात एखाद्या व्यक्तीच्या वागण्या बोलण्याची नक्कल केलेली असते. त्याचप्रमाणे व्यंगचित्रात एखादी विसंगती, सामाजिक समस्या, विनोदी प्रसंग, चालू घडामोडी इत्यादी दाखवण्याचा प्रयत्न केलेला असतो. यावरून व्यंगचित्र रेखाटणे ही कला आत्मकार आत्मसात करण्यासाठी निर्मळ मन, विरो विनोदबुद्धी, सूक्ष्म निरीक्षण, चालू घडामोडींचे ज्ञान, चित्रकलेत हातखंडा असणे इत्यादी गुणांची आवश्यकता असते. हा होता आपला प्रश्न पाचवा. आता पाहूया आपण प्रश्न सहावा. लहान मुलांची हास्यचित्र काढणे अवघड आहे, याचबाबत तुमचे मत स्पष्ट करा. आणि आता याचं उत्तर पाहूया. लहान मुलांचं हास्यचित्र काढताना त्या चित्राचा किंवा त्या मुलाचा लहान आकाराचं महत्त्व नसतो, तर शरीराच्या प्रत्येक अवयवाचा आकार त्या प्रमाणात लहान असणं गरजेचं असतं. उदाहरणार्थ हातापायांची बोटं लहान काढली की आपोआप नखं लहान होतात. लहान मुले निरागस असतात. त्यांची निरागसता, वागणे बोलणे, चेहऱ्यावरील भाव, चातुर्य इत्यादी गोष्टी हास्यचित्रातून स्पष्ट होत असतात. त्यामुळे लहान मुलांचे हास्यचित्र काढताना अनेक बारीक सारीक गोष्टी लक्षात घ्याव्या लागतात. म्हणून लहान मुलांचे हास्यचित्र काढणे अवघड असते. अशा प्रकारे आपण प्रश्न सहाव्याचं उत्तर लिहायचं आहे. आता आपण पुढचा प्रश्न पाहणार आहोत. त्याआधी मित्रांनो, एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हा पुढचा प्रश्न आहे, विचार करा आणि सांगा. या चित्रावरून निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे आपल्याला द्यायची आहेत. तर पाहूया हे प्रश्न. शेजारी चित्रात कोणती समस्या प्रतिबिंबित होते? याचं उत्तर आहे, पाणी टंचाई ही समस्या शेजारील चित्रात प्रतिबिंबित होते. आता आपण याच्या पुढचा प्रश्न पाहूया. ही समस्या का निर्माण झाली असावी? आणि याचं उत्तर आहे, पाण्याच्या काटकसरीने व योग्य प्रकारे वापर न करणे, तसेच वृक्षतोडीमुळे पावसावर होणारा परिणाम या कारणामुळे ही समस्या निर्माण झाली असावी. आता पाहू पुढचा प्रश्न आहे, पाण्यासाठी पैसा व वेळ खर्च करावा लागला तर कल्पना करा व लिहा. आणि आता याचं उत्तर लिहूया. पाण्यासाठी पैसा खर्च करावा लागला तर इतर जीवनावश्यक वस्तूंसाठी पैसा शिल्लक राहणार नाही. तसेच पाण्यासाठी वेळ खर्च करावा लागेल तर इतर महत्त्वाच्या कामासाठी वेळ कमी पडेल. परिणामी माणसाची अर्थव्यवस्था कोलमडेल व त्याच्या जीवनावर विपरीत परिणाम होईल. हा होता या प्रश्नाचं उत्तर. आता आपण पुढचा प्रश्न पाहणार आहोत. ही समस्या दूर करण्यासाठी तुम्ही कोणते उपाय सुचवाल? पाण्याचा काटकसरीने वापर टाळू, पाण्याचा गैरवापर टाळू, पावसाचे वाहून जाणारे पाणी साठवण्यासाठी उपाययोजना करू आणि जास्तीत जास्त नवीन वृक्षांची लागवड व जोपासना करू. हे होते आपले पाणी समस्या दूर करण्यासाठीचे उपाय. आणि आता आपण शेवटचा प्रश्न पाहणार आहोत. यामधील शेवटचा प्रश्न आहे, या समस्येसंदर्भात घोषवाक्य तयार करा. आणि याचं उत्तर आहे, पाणी हेच जीवन, पाणी वाचवा जीवन वाचवा, बचत पाण्याची गरज काळाची आणि पाण्याची बचत म्हणजे जीवनाची सुरक्षा. अशा प्रकारे आपण घोषवाक्य तयार करायची आहेत. आता हे आहे आपल्या पाठाखालील व्याकरणातील काही प्रश्न, त्याची उत्तरे अशा प्रकारे लिहायची आहे. हा स्वाध्याय येथेच संपलेला आहे. आपण भेटू परत नवीन स्वाध्यायात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुम्हाला कोणकोणते नवीन स्वाध्याय हवे असतील ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.